नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. कांदा निर्यात बंदी कायम, केंद्राकडून शेतकऱ्यांना मोठा धक्का. होळीच्या दिवशी महाराष्ट्रातील हवामान राहणार कोरडं. देशात प्रथमच ब्लू जावा केळी लागवडीचा प्रयोग यशस्वी. विद्यापीठांमध्ये राबवली जाणार कॅम्पस कोऑपरेटिव्ह योजना. आणि पुण्यात पोल्ट्री फार्मची भिंत कोसळून दोघा शाळकरी मुलांचा मृत्यू. आता बातम्या विस्ताराने. कांदा निर्यातबंदी एकतीस मार्च नंतरही कायम राहणार. रात्री उशिरा तसं नोटिफिकेशन जारी करून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना मोठा धक्का दिलाय. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यामुळे सर्वाधिक आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. देशातील मध्यमवर्गीय ग्राहकांना खुश ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं सात डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. परराष्ट्र व्यापार महासंचालकांनी काल रात्री उशिरा अधिसूचना जारी करून हा कालावधी आता पुढील आदेशापर्यंत अनिश्चित काळासाठी वाढवला आहे. त्यामुळं संपूर्ण रब्बी हंगाम खराब होण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. महाराष्ट्रात कांद्याचं सर्वाधिक उत्पादन होतं. देशातील एकूण उत्पादनाच्या सुमारे त्रेचाळीस टक्के कांदा महाराष्ट्रातील शेतकरी पिकवतात. महाराष्ट्रातून वर्षातून तीन वेळा कांद्याची लागवड केली जाते, ज्यामध्ये रब्बी हंगाम सर्वात महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये सर्वाधिक शेतकरी कांद्याची लागवड करतात. आता जोपर्यंत निर्यातबंदी उठवली जात नाही तोपर्यंत कांद्याला कवडीमोल भाव मिळणार आहे. केंद्र सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देशोधडीला लावत असल्याची संतापजनक भावना आता महाराष्ट्रामध्ये होत आहे. होळी आणि धुलिवंदनाचा सण उत्साहात साजरा करण्याच्या तयारीत असलेल्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. या दिवशी राज्यातील हवामान राहणार कोरडं. हवामान विभाग म्हणजेच I am डीच्या अंदाजानुसार काही दक्षिण भारतीय आणि पश्चिम हिमालयीन राज्ये वगळता देशाच्या बहुतांश भागात कोरडी होळी राहील. महाराष्ट्रात पंचवीस मार्च रोजी निरभ्र आकाशासह कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस राहील. या दिवशी पाऊस किंवा हवामानातील इतर बदलांचा कोणताही अंदाज नाही. बावीस ते सव्वीस मार्च पर्यंत बिहार आणि पश्चिम बंगालसह ईशान्य भारतातील राज्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडू शकतो, तर काही भागात बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. राजस्थानमध्ये हलक्या पावसाची तसंच पंजाब आणि हरियाणामध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये काही ठिकाणी बर्फवृष्टी होऊ शकते, असे I am डीनं म्हटलं आहे. देशात प्रथमच ब्लू जावा केळी लागवडीचा प्रयोग यशस्वी झाला आहे. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील उजनी धरणाच्या काठावर इंजिनियर अभिजित पाटील या प्रयोगशील शेतकऱ्याने ते शक्य करून दाखवले. आपल्या वशिंबे गावातील दोन एकर शेतात त्यांनी या निळ्या रंगाच्या वैशिष्ट्यपूर्ण केळींचा मळा फुलवला आहे. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी दोन एकरात ब्लू जावा केळीच्या सव्वीसशे रोपांची लागवड केली होती.
कोल्हापुरातील डी वाय पाटील नर्सरीनं परदेशातून ही रोपे उपलब्ध करून दिली होती. ही झाडे सध्या बारा ते तेरा फुटापर्यंत वाढली आहेत. येत्या दहा ते पंधरा दिवसात या बागेची काढणी सुरू होणार आहे. या बागेसाठी पाटील यांना अडीच लाख रुपये लागवड तसेच इतर काही खर्च आला आहे. या बागेतून त्यांना आता पस्तीस ते चाळीस टन माल आणि साधारणतः तीस ते पस्तीस लाख रुपयाचे उत्पन्न अपेक्षित आहे. ब्लू जावा केळीला व्हॅनिला आईस्क्रीमसारखी चव असल्याने आईस्क्रीम केळी अशीही तिची ओळख आहे. या केळांचा आकार मध्यम आणि रंग निळसर असतो. नैसर्गिकरित्या रवेदार आणि गोड असलेली ब्लू जावा केळी आरोग्यदायी मानली जातात. त्यात विविध प्रकारची जीवनसत्वे आणि खनिजे असतात. अमेरिका, व्हिएतनाम, फिलिपाईन्स या देशात या केळींचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतलं जातं. या केळीचा प्रयोग आपल्याकडे यशस्वी होतो की नाही याबाबत शंका होती. मात्र आपल्या देशातील वातावरणात ही केळी मॅच झाल्याचे अभिजित पाटील यांनी सांगितले. देशातील विद्यापीठांमध्ये लवकरच कॅम्पस कोऑपरेटिव्ह योजना राबवली जाणार आहे. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. रिझर्व्ह बँकेच्या सेंट्रल बोर्डाचे संचालक सतीश मराठे यांनी त्याचं उद्घाटन केलं. कॅम्पस कोऑपरेटिव्ह हा भविष्यात एक मोठा प्रकल्प म्हणून उदयास येऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. येत्या दोन वर्षात देशातल्या पाचशे कॅम्पसमध्ये सहकारी संस्था स्थापन करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे मध्यस्थ आणि व्यापाऱ्यांना दूर करून कॅम्पसमधील ग्राहक आणि शेतकऱ्यांना थेट फायदा मिळू शकेल. वर्ल्ड इकॉनॉमिक कोऑपरेटिव्ह फोरम आणि National Cooperative Union of India या दोन्ही संघटना या प्रयत्नात सामील झाल्या आहेत. पुण्यातील वॅमनिकॅम संस्थेतील माजी विद्यार्थी संघटना ॲडवॅमही यात महत्त्वाची भूमिका बजावेल. जे एन यूमधील कार्यक्रमात इफ्कोचे अध्यक्ष दिलीप संघानी, I I P एचे महासंचालक doctor S N Tripathi, National Federation of Cooperative Sugar फॅक्टरीजचे M D Prakash Naik Navare, वॅमनिकॅमचे संचालक संजय कुमार वर्मा हेही उपस्थित होते. पुण्याच्या लोणी काळभोर हद्दीतील पांडवदंड परिसरात बंद पोल्ट्री फार्मची भिंत कोसळून दोघा शाळकरी मुलांचा वडिलांच्या नजरेदेखतच मृत्यू झाला. गेल्या काही वर्षांपासून बंद असलेली ही पोल्ट्री स्वच्छ करण्याचे काम गेल्या दोन दिवसांपासून सुरू होते. मयूर काळभोर हे मित्र संदीप बोरुडेसह टिकावाच्या मदतीने भिंत पाडत होते. त्यात अचानक भिंत कोसळल्याने या भिंतीच्या बाजूला उभे असलेली दोघांचीही मुले यश आणि प्रथमेश भिंतीखाली गाडले गेले. नागरिकांनी तात्काळ भिंत हटवण्याचे काम सुरू केले आणि दोन्ही मुलांना बाहेर काढून लोणी काळभोर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. यातील यश काळभोर हा आठवीत तर त्याचा मित्र प्रथमेश बोरुडे हा नववीच्या वर्गात शिकत होता. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.